नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप सुंदर कविता आहे, लेक आणि सून. कोण म्हणतं बाईला लेकच जवळची असते? लेक चार घटका लागते, सून मात्र मरेपर्यंत असते. माहेरवाशीण लेकीला चार दिवस खाऊ घालते, आयुष्यभराची पोळी मात्र बाई सुनेकरताच ठेवते. परक्याचं धन बोलून लेकीला बाई शंभर वेळा टोकते. काहीही झालं तरी आपल्या घरची म्हणत सुनेला नेहमी माफ करते. घरामधली प्रत्येक गोष्ट बाई लेकीवरच लादते, मात्र सुनेची प्रत्येक गोष्ट तिच्याच कलेने घेते. लेकीचं बाळंतपण करून बाई लगेच मोकळी होते, सुनेच्या पोराला मात्र दुधावरच्या साईप्रमाणे जपते. कोण म्हणतं सुनेवर सासू अत्याचार करते? सासू स्वतःची जागा सोडते आणि ती तर सुनेलाच देते. फरक फक्त एका शब्दाचा असतो, शब्दामुळे बदललेल्या नात्याचा असतो. आईच्या ओरडण्याचं समजावणं होतं, सासूच्या ओरडण्याचं बोल लावणं होतं. लेकी सुनेच्या ह्या गोष्टी रूढींनी आधीच मांडल्या. लेक धान्य पेरत जाते अन सून माप ओलांडत येते. तर मंडळींना, आवडली नाही लेक सुनेची कविता? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.